नमस्कार मित्रांनो, तुमच्या पशूंना जंत झाले असतील तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो, पशुपालनातील जंतनाशक हा सर्वात महत्त्वाचा घटक मानला जातो. ते जर आपण वेळेमध्ये नाही केलं तर त्याचा आपल्याला मोठा तोटा मोजावा लागतो. तर मित्रांनो, आपण जंतनाशक कधी केलं पाहिजे? मित्रांनो, जंतनाशक हे आपण योग्य वेळेत केलं तरच त्याचा फायदा होतो, नाहीतर त्याचा काही उपयोग होत नसतो. तर मित्रांनो, आपण जंतनाशक हे सकाळी देणं अतिशय गरजेचं असतं, जेणेकरून त्याचा आपल्याला फायदा होईल. दुपारच्या वेळेस जर जंतनाशक केलं मित्रांनो तर त्याचा आपल्याला काही फायदा होत नसतो. त्यामुळे जंतनाशक हे सकाळीच आपण केलं पाहिजे, जेणेकरून त्याचा आपल्याला फायदा होईल. तर मित्रांनो, जंतनाशक हे का केलं पाहिजे? तर जंतनाशक मित्रांनो दर तीन महिने आपलं करणं गरजेचं असतंच, जेणेकरून ती वेळेवर माजावर येते, तिची भूक वाढते वाढते, त्यानंतर तिची पचनक्रियाही चांगली राहते. त्यामुळे आपल्याला जंतनाशक करणं हे पशुपालनातील अतिशय महत्त्वाचं असतं मित्रांनो. असे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.